नंदूभाऊ, आज अरुण भाऊ अंबसकरांचा वाढदिवस आहे, जन्मदिन आहे. अरुण भाऊ युवा उद्योजक आहेत, राजकीय सामाजिक बांधिलकी सातत्याने जपतात, जनतेसोबत त्यांची नाळ जुळालेली आहे, सर्वांना सोबत घेऊन चालणारे शांत संयमी असणारं हे नेतृत्व आहे. अरुण भाऊंबद्दल दोन शब्द काय सांगणार भाऊ?
जय महाराष्ट्र. आज चिखली शिवसेना युवा सेना जनसंपर्क कार्यालयामध्ये आमचे नेते, सर्वांचे मार्गदर्शक, किसान सेनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष, उपप्रमुख अरुणभाऊ अंबस्कर यांचा वाढदिवस. एक सामाजिक, राजकीय, धार्मिक सर्व क्षेत्रातलं एक अग्रगण्य, आदराचं, सर्वांना सोबत घेऊन मार्गदर्शन करणारं असे नाव चिखली शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याच्या हितासाठी अहोरात्र मदत करणारं, सामान्य माणसासाठी त्यांच्या हाकेला धावून जाणारं असं नेतृत्व म्हणून त्यांच्याकडं संपूर्ण शहरामध्ये, तालुक्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये पाहिलं जातं. आम्ही पाहिलं, अरुण हे जुने शिवसैनिक सन्माननीय नरुभाऊ खेडेकर यांच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना प्रमुखाच्या प्रेरणेतून, आशीर्वादातून त्यांनी शिवसेनेचे पाळंमुळं या चिखली तालुक्यामध्ये, ग्रामीण भागामध्ये रोवली. आपल्या व्यवसायाच्या माध्यमातून कधी जर आपण पक्षासाठी टाईम नसेल देत, पण शेतकरी हिताचे ध्येय धोरणं घेऊन शेतकऱ्याला मदत कशी करता येईल, त्याला आधार कसा देता येईल, ती भूमिका सातत्याने त्यांनी ठेवली. संबंध शहरामध्ये, ग्रामीण भागामध्ये शेतकरी, कष्टकरी, गोरगरीब, गरजू यांना मदत करण्याची भूमिका सातत्यानं त्यांची राहिली. आपण पाहिलं, अनेक वेळा धार्मिक कार्यक्रम सुद्धा त्यांच्या वाढदिवसानिमित्त, अनेक कार्यक्रमानिमित्त होत असतात. मागं सुद्धा पुरुषोत्तम महाराजांचा कार्यक्रम त्यांच्याकडे झाला. आम्ही सुद्धा जे जे धार्मिक, सामाजिक, राजकीय कार्यक्रम घेतो, त्या कार्यक्रमामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा असतो, मार्गदर्शन असतं. असं हे उमदं नेतृत्व की सर्वांना हवं असं वाटणारं नेतृत्व, त्यांचा आज वाढदिवस. आम्ही शिवगणेश गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांना निरोगी दीर्घ आयुष्य लाभो, त्यांच्या मनातल्या सर्व कल्पना पूर्णत्वास जावो आणि त्यांचं जे मार्गदर्शन सातत्यानं आम्हाला लाभत राहतं, ते मार्गदर्शन नेहमी सातत्यानं लाभत राहो, हीच आम्ही रेणुका मातेच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
Thank you भाऊ.